तर आज आपण बनवणार आहे गणपतीसाठी छान असे तांदळाचे उकडीचे मोदक. तर आता उकडीचे मोदक बनवताना मी इथे एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही इंद्रायणी किंवा आंबेमोहर घेऊ शकता, बासमती तांदूळ घ्यायचा नाही. जो थोडा चिकट असेल असा तांदूळ घेऊनचा. आता हा तांदूळ मी धुवून घेते. आता धुवून घेतलेल्या तांदळामध्ये मी थोडं पाणी ओतते आणि हे तांदूळ आपल्याला दोन ते तीन तास छान असे भिजवून घ्यायचे. आपण तांदळाच्या पिठा पिठापासून उकडीचे तांदूळ बनवणार उकडीचे मोदक बनवणार नाही, तर आज वेगळ्या पद्धतीने आपण मोदक बनवणार आहोत. आता हे तांदूळ भिजत ठेवल्यानंतर तुम्ही नंतर बघू शकता दोन तीन तासानंतर छान असे तांदूळ भिजलेले आहेत. जास्तीत जास्त तीन तास मी भिजत घातले होते. आता हे आपण तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. सगळे तांदूळ काढून घ्यायचे आणि त्यामध्ये त्या वाटीने जे आपण तांदूळ घेतलेले आहे ज्या वाटीने त्या वाटीनुसार एक वाटी पाणी त्यामध्ये टाकायचं आणि हे जे तांदळाचं भिजवलेलं आहे ते छान असं एकदम बारीक दळून घ्यायचं, म्हणजे मिक्सरला वाटून घ्यायचं. आता मी यामध्ये थोडं पाणी ओतते आणि मिक्सरला बारीक करून घेते. चांगली अशी बारीक अशी पेस्ट झाली पाहिजे, जाडसर एकदम तुम्ही वाटू नका, एकदम बारीक दळलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे जे वाटण आहे ते आपण एका कढईमध्ये काढून घेऊया. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे, म्हणजे त्यातच डायरेक्ट मी पीठ तयार करणार आहे, त्यामुळे मी डायरेक्ट कढईत ओतून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि एक चमचा तूप टाकून घ्यायचं. आता हे मिश्रण छान असं एकत्र करून मंद आचेवर त्याची उकड काढण्यासाठी ठेवून द्यायचं. आणि हे मिश्रण तुम्ही सतत ढवळत राहा, कारण की जसजसं आपलं मिश्रण शिजायला लागेल तसंच हे मिश्रण घट्ट व्हायला लागतं, त्यामुळे गाठी वगैरे होऊन देऊ नका. छान असं एकसारखं हलवत राहा. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवा, एकदम फास्ट करू नका. आता तुम्ही बघू शकता खालच्या साईडून थोडं थोडं पीठ शिजत आहे, त्यामध्ये त्याचं एकत्र असा गट्टा होत आहे. तर हळूहळू आपण हे पीठ ढवळत शिजवून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता छान असा घट्ट असा गोळा झालेला आहे एकदम मऊसूद. आता मी हा सगळं एकत्र एकजीव करून घेते. जर तुम्हाला वाटलं की यामध्ये थोडं पाणी पाहिजे तर तुम्ही वरून थोडंसं अर्धी वाटी पाणी घालून एकत्र करू शकता. आता मी बरोबर आपण माझं पीठ छान असं शिजलेलं आहे. आता या पिठाला आपण झाकून पंधरा मिनटाची एक वाफ काढून घेऊया. गॅस हा बंद करायचा आणि यावरती एक झाकून झाकून देऊया. आता पंधरा मिनटानंतर छान असं आपलं पीठ हे मी ठेवले आहे पंधरा मिनटं. आता आपण त्यामधले स्टफिंग करण्यासाठी, सारण करण्यासाठी घेऊया. इथं मी एक वाटी कोवलेला नारळ घेतलेला आहे. आता यामध्ये एक वाटी अर्धी वाटी गूळ घ्यायचा. त्याच्या आधी तुम्ही काय करू शकता, मग तूप टाकून थोडं त्यामध्ये खसखस टाकू शकता. आता मी इथे अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे, ते एकत्र एकजीव करून घेते. आणि नंतर मी काय केलं, थोडीशी मध्ये जागा करून थोडंसं एक चमचा तूप टाकून घेतलं. आता तूप जसं विरघळलं तसं त्यामध्ये एक चमचा खसखस टाकून घेतली. हे ऑप्शनल आहे, तर तुम्ही तुम्हाला खसखस नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे मिश्रण आपण छान असं एकत्र करून घेऊया. गूळ एकदम विरघळला पाहिजे आणि त्यामध्ये हे सारण छान असं शिजलं पाहिजे. आता यामध्ये आपण थोडी एक अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेऊया. तर मी इथे वेलची टाकलेली आहे आणि चिमूटभर मीठ टाकलं तरी चालेल, कारण की त्याचा स्वाद छान येतो. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून गूळ हा विरघळून घेतलेला आहे. छान असं आपलं मिश्रण एकत्र झालेलं आहे आणि छान असं सारणही शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता जी आपण उकड झाकून ठेवली होती ते हाताच्या साहाय्याने छान असं मरडून घ्यायची, एकत्र करून घ्यायची. तुम्ही बघू शकता हाताला एकदम काहीसुद्धा चिटकत नाही. तुम्ही एक बोटभर हाताला तेल लावू शकता तरीही. आणि हे सगळे आपलं मिश्रण एकत्र एकजीव करून घ्यायचं. छान असं मऊसूत असा आपला गोळा झालेला आहे तयार.
आता एकत्र करून घेऊया आणि त्याच्या छोट्या छोट्या आपण गोळे पण बनवून घेऊया. आता तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत असं पीठ झालेलं आहे, जेणेकरून आपले जे मोदक बनवताना चिरणार नाहीत. आता छान असं एकत्र झाले. आता त्यातला मी गोळा काढून घेते. त्याच्या आधी एक चाळणी घेतलेली आहे, ज्यावर तुम्ही मोदक उकडणार आहे त्याला आपण असं तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्या. मी तर तेल लावलेलं आहे. जर तुमच्याकडे केळीची पाने असतील तर पाणी हलवून त्यावरती ठेवू शकता. आता आपलं सारण पण थंड झालेलं आहे आणि आपलं पीठही वरचं कवरचं तयार आहे. आता एक छान असा छोटा गोळा मी काढून घेते आणि आपण दोन पद्धतीने मी तुम्हाला त्याच्या पाकळ्या कशा काय पाडायच्या हे दाखवते. पहिल्यांदा थोडंसं मी बोटाला तेल लावून घेतलं आणि त्याचा आता दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने छान असं कटोरीसारखं ते दाबून दाबून मोठं करून घ्यायचं ते. तर असं एकदम जाडही लेअर ठेवू नका, नाहीतर फक्त पीठ खाल्ल्यासारखं लागतं ते. एकदम पातळ असं लातुंबी त्याची बनली पाहिजे. तुम्ही हे मिश्रण तुम्ही लाटूही शकता. थोडंसं पीठ लावून तांदळाचं तुम्ही लाटू शकता, नाहीतर गव्हाचं पीठ लावलं तरी चालेल. आता हे मी छान असं पातळसं करून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं, एक घडी तयार करायची आणि ते तिथं अशी चिटकवून द्यायची. त्यावरती दुसरी घडी दाबून चिटकवून असं एका एक अशा घड्या तुम्ही पाडून त्यावरती एकत्र करून असं गोल सगळीकडून करू शकता. तुम्ही बघू शकता अशी छान अशी घडी पडते आणि मोदक कुठेही चिरला जात नाही. आता यामध्ये सारण भरून घेऊया. आपलं सारण आहे ते टाकून घेते आणि जे उरलेल्या दोन तीन ज्या गड्या पडतील त्या पाडून घेऊया. आणि आता हाताच्या साहाय्याने वरच्या साईडला प्रेस करत करत वरती असं टोक करायचं, हळूहळू गोल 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 फिरवत. आता तुम्ही बघू शकता छान अशा मोदकाला पाकळ्या दिसत आहेत. छान असा आपला मोदक तयार झालेला आहे.
आता तसाच त्या दुसऱ्या पद्धतीने आपण पाकळ्या करून घेऊया. आता मी एक दुसरा गोळा घेते, तोही गोल करून छान असं त्याची लातुंबी करून घ्यायची. आता इथे मी छान अशी पातळ लातुंबी केलेली आहे. तर आता आपलं दोन्ही बोटाच्या मध्ये ते पकडून एका बोटाने आतमध्ये सारून खालच्या ज्या दोन बोटात त्यांना आपण चिमटवून घ्यायचं. जसं तुम्हाला व्यवस्थित करता येईल तसं तुम्ही करू शकता, तुमची पद्धत वापरू शकता किंवा मोल्डच्या साहाय्याने पण तुम्ही बनवू शकता. आता मी ते याच्या पाकळ्या पाडून घेते. ते यामध्ये आपण सारण भरून घेऊया. जर तुम्हाला उकड चांगली करता आली तर तुमचे मोदक एकदम छान होते. उकड जर त्यामध्ये गाठी वगैरे राहिला तर तुमचे मोदक सरळ बनणार नाही. आता ही हाताच्या साहाय्याने गोल गोल फिरवत एक साईडने ते चिमटवून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता छान असे मोदकाला पाकळ्या दिसतात. आता आपले मोदक तयार आहेत. आता मी जे उरलेले मोदक आहेत ते करून घेते. छान अशा पाकळ्या आलेल्या आहेत मोदकाला. तर या चाळणीमध्ये केलेले मोदक ठेवून देऊया. थोडं लांब लांबच ठेवा, एकदम चिटकून मोदक ठेवू नका. तुम्ही ते थोडी जागा करून त्यामध्ये ठेवून देते. छोटा मोदक आहे. आता यावरती मी थोडं केसरचे धागे लावते. हे पण ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता, नसेल तर असंही छान लागतं. आता मी ते पाणी उकळा ठेवलं होतं पातेल्यामध्ये, उकळी आलेली आहे. त्यावरती हे आपण चाळण ठेवून यावरती झाकून ठेवून देऊया. आता हे दहा मिनिट दहा ते पंधरा मिनटात हे स्टीम करून घेऊया. आता दहा ते पंधरा मिनटानंतर मोदक छानच उकडलेले आहेत. आता केसरचा रंग आहे तो एकदम छान असा सुरेख आलेला आहे. मोदक आपले तयार आहेत.